5 तारखेला आमच्यासोबत मारहाण केली. नानाभाऊ काशीनाथ केदार, अशोक काशीनाथ केदार, पवन काशीनाथ केदार, शिवदास काशीनाथ केदार, शिवदास हरिदास धस ह्यांनी मी विकत असलेली जमीन, माझ्या मालकीची वडिलोपार्जित असलेली जमीन विकण्यास विरोध करून मला मारहाण केली. मला आणि माझ्या आईला बेशुद्ध होईपर्यंत मारलं. आम्ही फक्त एकच कारण की आम्ही त्याला विरोध केला की आम्हाला का त्रास देतो, आणि त्यानं न विचार करता मला मारायला चालू केलं, माझ्या आईला मारायला चालू केलं. मारल्यानंतर अशोक काशीनाथ केदार हे जवळच होता कुठंतरी दबा धरून बसलेला, तो आला, त्याने आम्हाला मारलं. त्याच्यात मारणारे नानाभाऊ काशीनाथ केदार, अशोक काशीनाथ केदार, पवन काशीनाथ केदार, पवन नानाभाऊ केदार, गणेश नानाभाऊ केदार, शिवदास हरिदास धस एवढे मारायला होते. त्यांनी मारत मारत ज्यावेळेस आम्ही बेशुद्ध झालो त्यावेळेस आम्हाला सोडलं.